देशातील पहिल्या युनिफॉर्म गारमेंट पार्कसोबतच एक कॉमन मार्केटिंग सेंटर उभारा, आपण स्वतः मुख्यमंत्र्यांशी बैठक लावून प्रयत्न करू, असं आश्वासन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी दिलं.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर असताना आमदार सुभाष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी खास सोलापूर मॅन्युफॅक्चरर्स गारमेंट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यामध्ये सोलापूर युनिफॉर्म गारमेंट उद्योगाबाबत त्यांनी चर्चा केली. बंगळुरू येथील युनिफॉर्म गारमेंट फेअरचं यशस्वीरित्या आयोजन केल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. उद्योगवाढीसोबतच त्यातील बारकावे म्हणजे नवनवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करून उत्पादन कसं वाढवता येईल आणि त्याची विक्री कशी करता येईल या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. गारमेंट उद्योगाला लागणाऱ्या स्किल्ड लेबर आणि मशीन रिपेअर करणारे लेबर तयार करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कसं नियोजन करता येईल यावरही विचार झाला आणि तसे निर्देश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार सुभाष देशमुख, विद्यापीठाचे कुलगुरू प्रताप महानवर यांच्यासह असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शहा, अमित जैन, प्रकाश पवार, रमेश डाकलिया, व्यंकटेश मेंगजी, रोहन बंकापूर आदी उपस्थित होते.